1976 साल, देशात आणीबाणी सुरू आहे, विरोधी पक्षनेते तुरुंगात आहेत आणि मीडियावर सेन्सॉरशिपचा कडक पहारा आहे. अशा वेळी राजस्थानातल्या जयगड किल्ल्यात एक मोठी शोध मोहीम सुरू आहे. तब्बल 5 महिने भारतीय सेना, आयकर विभाग आणि इतर सरकारी पथकं किल्ल्याच्या आत खाणकाम करत काहीतरी शोधतायत. ते शोधतायत एक रहस्यमयी खजिना, जो शोधण्याचा आदेश दिलाय पंतप्रधान इंदिरा गांधीजींनी. पुढे हा खजिना सापडला की नाही याचं रहस्य उलगडूयाच, पण हा खजिना सापडायच्या आधीच पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी इंदिरा गांधींना पत्र लिहिलं आणि त्या खजिन्यात हिस्सा मागितला. हा खजिना शापित होता, त्यामुळे अनेक दुर्घटना घडल्या. या खजिन्याची संपूर्ण स्टोरी काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. जयगड किल्ला राजस्थानातल्या जयपूर जवळ अरावली डोंगरांमध्ये. हा किल्ला म्हणजे राजस्थानच्या रजवाडी इतिहासाची एक भव्य साक्षच. 1726 साली सवाई जयसिंग दुसऱ्याने बांधलेला हा किल्ला लाल वाळूच्या दगडांनी बनलाय आणि त्यातल्या भक्कम भिंती, सुंदर मंदिरं आणि जगातली सगळ्यात मोठी तोफ जयवाण यामुळे हा किल्ला खास आहे. पण हा किल्ला फक्त त्याच्या बांधकामासाठीच नाही, तर त्यात लपलेल्या खजिन्याच्या गोष्टीसाठीही प्रसिद्ध आहे. ही गोष्ट आहे 16व्या शतकातली. मुघल बादशाह अकबरानं आपला सेनापती राजा मानसिंग याला अफगाणिस्तान जिंकायला पाठवलं. मानसिंग याने तिथे जाऊन मोठा विजय मिळवला आणि प्रचंड खजिना घेऊन तो परतला. पण हा खजिना त्याने अकबराला देण्याऐवजी जयगड किल्ल्याच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये लपवून ठेवला. ही गोष्ट अनेक वर्ष फक्त दंतकथा म्हणून लोकांमध्ये पसरत होती. पण 1976 साली जेव्हा आणीबाणी लागू झाली तेव्हा इंदिरा गांधींनी या खजिन्याचा शोध घ्यायचं ठरवलं. आणीबाणीच्या काळात भारतीय सेनेच्या तुकड्या, आयकर विभाग आणि इतर सरकारी पथकं किल्ल्यात दाखल झाली. त्यांनी किल्ल्याच्या प्रत्येक कोपऱ्याची झडती घेतली. 5 महिने ही शोध मोहीम सुरू राहिली. ही शोध मोहीम सुरू असताना किल्ल्यावर हेलिकॉप्टर्स घिरट्या घालायचे. तेव्हा लोकांमध्ये अशी कुजबूज सुरू झाली की किल्ल्यात नक्कीच काहीतरी मोठं सापडलंय. पण या सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या शोध मोहिमेदरम्यान पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान Zulfiqar Ali भुट्टो यांनी इंदिराजींना पत्र लिहिलं. त्यात त्यांनी थेट जयगडच्या किल्ल्यात 50% हिस्सा मागितला. त्यांचं म्हणणं होतं की ब्रिटिश काळातल्या काही करारानुसार हा खजिना भारत पाकिस्तानात विभागला जायला हवा. हे पत्र कसं तरी लीक झालं आणि सगळीकडे खळबळ उडाली. इंदिराजींनी भुट्टो यांना उत्तर देताना सांगितलं की किल्ल्यात काहीच सापडलं नाही, फक्त 230 किलो चांदी सापडली. पण खरंच फक्त एवढंच सापडलं होतं का? इथेच गोष्ट आणखी रंजक होते. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की त्या शोध मोहिमेदरम्यान जयपूर दिल्ली हायवेवर फक्त लष्करी ट्रकच दिसत होते.
काहींनी तर असंही म्हटलं की 50-60 ट्रक दिल्लीच्या दिशेने रवाना झाले होते आणि दिल्ली विमानतळावर 2 विमानं तयार ठेवण्यात आली होती, जी नंतर कुठेतरी उडून गेली. पण या ट्रकांमध्ये आणि विमानांमध्ये नेमकं काय होतं हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. इंदिराजींनी शेवटी सांगितलं की किल्ल्यात फक्त 230 किलो चांदी सापडली. पण ही गोष्ट अनेकांना पटली नाही, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात शोधकाम सुरू होतं, लष्कर तैनात होतं, हायवे बंद होते आणि हेलिकॉप्टर्सच्या घिरट्या फक्त चांदीसाठी. काहीतरी मोठं दडवलं गेलंय असं अनेकांचं मत होतं. काहींनी तर असंही म्हटलं की इथे एक शापित खजिना सुद्धा होता. त्यामागची कथा अशी की मानसिंग पहिला याने बंगालला भेट देताना तो जेसोरेश्वरी कालीच्या मंदिरात गेला होता. तेव्हा त्याने मंदिरातील पुजारी आणि देवीला आमेरला आणलं होतं. एका कथेनुसार जो कोणी हा खजिना लुटेल त्याला शाप लागेल आणि त्याचा मृत्यू होईल. त्यामुळे काही लोक इंदिरा आणि संजय गांधी यांच्या मृत्यूचं कारणही या श्रापाशी जोडतात. पण खरं सत्य काय? जयगडचा हा खजिना खरंच सापडला का? आणि सापडला तर तो गेला कुठे? काही RTI द्वारे माहिती मिळवण्याचा प्रयत्न झाला, पण त्यातून काहीच हाती लागलं नाही. आजही जयगडच्या या खजिन्याचं रहस्य अनुत्तरितच आहे. काहींच्या मते हा खजिना दिल्लीला नेला गेला होता, तर काहींच्या मते तो अजूनही किल्ल्याच्या कुठल्या तरी गुप्त खोलीत लपलाय. पण हे सगळे फक्त अंदाज आहेत, याबद्दल ठोस पुरावे काहीच नाही. जयगडच्या या खजिन्याची गोष्ट आजही लोकांच्या मनात कुतूहल जागवते. पण तुम्हाला काय वाटतं, हा खजिना खरंच होता का? आणि जर होता तर तो आता कुठे आहे? तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.